जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण मराठवाडा वाहन बाजार इथे आलेलो आहे. मराठवाडा वाहन बाजारमध्ये खूप सारा गाड्याचा स्टॉक उपलब्ध आहे. Sedan, hatchback, SUV, XUV, Swift, Swift Dzire, भरपूरशा गाड्याचा स्टॉक आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर इथनं गाडी वगैरे खरेदी केली तर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यात, खेड्यापाड्यात असो, तुम्ही गाड्या लोनवरती खरेदी करू शकता. तर आजचा जो काही स्टॉक आहे मराठवाडा वाहन बाजारचा, तो तुमच्यापर्यंत पोहोचूच. तर त्याआधी आपण जहीर भाऊ जे आहे मराठवाडा वाहन बाजारचे ऑनर, त्यांना भेटून आपण इथला जो काही स्टॉक आहे लोनच्या संदर्भात बोलूया. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ.
जहीर भाऊ, आज आपण आलोय तुमच्याकडं आपल्या व्ह्युअर्स फॉलोअर्सला तुमचा जो काही स्टॉक आहे तो दाखवण्यासाठी.
हो
सोबतच जे काही गाड्याचे डिटेल्स वगैरे असेल ते तुम्ही तर ते पोहोचवणारच आहे.
हो.
बट मला एक सांगा, तुमच्याकडे जेवढ्या काही गाड्या उपलब्ध आहे या सगळ्या गाड्या लोनवरती उपलब्ध आहे का कॅश खरेदी करावं लागणार आहे?
माझ्याकडे फक्त एकच गाडी अशी आहे की eeco, ते तुम्हाला कॅशमध्ये घ्यावं लागेल. बाकी सगळे गाड्यावर लोनची फॅसिलिटी अवेलेबल.
सगळ्या गाड्या लोनवरती उपलब्ध होतील, कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये.
हो. कमीत कमी डाऊन पेमेंट.
भाऊ, एक वेळेस आपला ॲड्रेस वगैरे शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे चिकलठाणा, मराठवाडा वाहन बाजार, जालना रोडवर.
अच्छा, फोन नंबर काय आहे भाऊ आपला?
फोन नंबर आहे आपला 9545722227.
अच्छा, तर भाऊ आता एक वेळेस आपल्या व्ह्युअर्स पर्यंत पोहोचून द्या की आपल्या स्टॉकमध्ये किती गाड्या आहे आणि कोणकोणत्या गाड्या आहे त्याबद्दल थोडक्यात सांगा.
आता आपल्याकडे 30-35 गाड्या आहे, सगळी स्टेटमध्ये, सिडानमध्ये, हॅचबॅकमध्ये, XUVमध्ये सगळे गाड्या आपल्याकडे.
Swift, Swift Dzire, Ertiga, Innova, Safari, सगळ्या गाड्या उपलब्ध आहे.
सब भेटून जाईल.
म्हणजे असं कॉल आला भाऊ आम्हाला ही गाडी पाहिजे ती नाही असं होऊच शकत नाही, म्हणजे सगळ्या गाड्या आपल्याकडे.
सगळे सगळे. नाही हो शकत. भेटून जाईल, भेटून जाईल.
तर मित्रांनो, जहीर भाऊनी सांगितलं की तुम्ही फक्त कॉल करा, जे कुठली गाडी पाहिजे ती तुमच्यासाठी ते उपलब्ध करून देणार आहे. आणि मित्रांनो, परत एक सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठूनही असो, तुमच्या घरपोच तुम्हाला ना इथं यायची गरज आहे किंवा डॉक्युमेंट घेऊन इकडे तिकडे फिरण्याची गरज आहे. जर तुम्ही लोन करत असाल तर जहीर भाऊ तुम्ही ज्या जिल्ह्यात आहे, ज्या गावात आहे, ज्या खेड्यात आहे, ज्या तालुक्यात आहे, तिथून तुम्हाला लोन करून देतील काय?
लोन करून देतील बिलकुल.
तर चला मित्रांनो, आता जहीर भाऊचा जो काही गाड्याचा स्टॉक आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. जे कोणी फर्स्ट टाइम आपले व्हिडिओ पाहते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, जिथं कुठं आम्ही चुकत असेल म्हणजे सांगण्यामध्ये किंवा इकडे तिकडे होत असेल तर त्यासाठी तुम्ही कमेंट करून आम्हाला सजेस्ट सुद्धा करू शकता की मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय केलं पाहिजे, काय बोललं पाहिजे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. जहीर भाऊ, कोणती गाडी आहे आणि काय डिटेल राहणार आहे?
हे गाडी आहे 2010ची eeco, फर्स्ट ओनरमध्ये, MH 15मध्ये, गाडीमध्ये एकदम ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे. 2010ची गाडी आहे.
2010.
हां.
कंडिशन बद्दल काय सांगता भाऊ?
कंडिशन बी चांगली आहे एकदम.
टॉप कंडिशन आहे 10पासून.
हो, गाडी पेट्रोल CNG काय?
पेट्रोलमध्ये CNG kit पण आहे त्याची, CNG काढून घेतलेली आहे, CNG kit भेटून जाईल त्याची.
म्हणजे तुम्ही CNG kit सोबत गाडी विकताय का?
हो, आमच्याकडे याची CNG kit होती तर आम्ही देऊन टाकीन.
हां,
हीच गाडीची होती. 10ची.
2010ची गाडी का?
हो, एक मिनिट.
किती सीटर गाडी होईल?
हे 5 सीटर आहे, पाचवी माडे एक सीट बी पण ठेवलेली आहे आपल्याकडे, 2 सीटर. आता 5 सीटर आहे.
गाडी जबरदस्त आहे हो. भाऊ, काय डिटेल राहणार?
हे 2010ची आहे, MH 15मध्ये फर्स्ट ओनर आहे. 2 लाख रुपये आपण ऑफर ठेवलेला आहे, कमी जास्त होऊन जाईल.
2 लाख ऑफर ठेवलेला आहे.
त्याच्यामध्ये पण कमी जास्त होऊन जाईल.
समोरासमोर.
हो.
भाऊ, ह्या गाडीवर लोन वगैरे होणार नाही?
नाही, या गाडीवर लोन वगैरे होणार नाही. कमी रेटची गाडी आहे ना, कॅशमध्ये होऊन जाते.
कॅशमध्ये.
हो.
तर भाऊ, जर कोणी फटफटी बाबाकडनं आलं आणि ही गाडी त्याला डन करायची, फायनल करायची, तर एक वेळेस आपल्या व्ह्युअर्ससाठी फायनल किंमत सांगू शकता का?
फायनल किंमत होऊन जाईल तुमचे.
समोरासमोर काय?
समोर समोर करून टाकीन.
तर मित्रांनो, जर तुम्ही फटफटी बाबाकडनं येत आहे तर तुम्ही बिंदास या इकोसाठी, जर तुम्हाला इको घ्यायची आणि खूप छान असा डिस्काउंट ते तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहे.
2 लाख सांगितलं मी, कमी जास्त होऊन जाईल. एक्स्ट्रा डिस्काउंट भेटणार त्याला.
जहीर भाऊ, नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी आपल्याकडे 2015ची अल्ट्रो, MH 20मध्ये फर्स्ट ओनर.
2015 मॉडेलची गाडी,
हो,
लोकल औरंगाबाद पासिंगमध्ये,
औरंगाबाद पासिंगमध्ये, पेट्रोल प्लस CNG आहे.
Petrol plus CNG.
हो.
CNG वर काय मायलेज आहे?
CNG 30वर देते ॲव्हरेज आणि पेट्रोलवर 20चा ॲव्हरेज देते. गाडी चांगली आहे, पूर्ण ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन खूप चांगली आहे एकदम, घरगुती यूज झालेली आहे.
CNG.
CNG plus petrol.
Tyre वगैरे कसे आहे?
टायर बी पर चांगले, चारो टायर चांगले आहे. गाडी एकदम खूप चांगली आहे.
काय सांगता?
त्याची आपण ऑफर सांगता 3.20, कमी जास्त होऊन जाईल.
2000
15, फर्स्ट ओनर, MH 20मध्ये 3,20,000 आपण सांगता, कमी जास्त आपण डिस्काउंट देऊन टाकेल कस्टमर.
लोन होतं याच्यावर?
लोन होतं ना, 3 लाख रुपयाच्या याच्यावर लोन होतं. 15ची गाडी.
किती भरावा जेव्हा?
काय 20-30 हजार रुपये डाऊन पेमेंट येणार तुम्हाला.
20-30 हजार.
हो, 3 लाख पूर्ण लोन होते गाडीवर.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. ग्रे कलर मध्ये का?
हा, ग्रे कलरमध्ये.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपल्याकडे होंडाची i10, 2014 model आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे, चांगली गाडी आहे.
2015.
हो.
काय मायलेज वगैरे कसं आहे इथं? डिझेल आहे, पेट्रोल आहे?
मायलेज चांगला आहे असा, 20 प्लस मायलेज देते. हॅलो भैया, एक 2 मिनट रुका, बता.
पेट्रोल आहे की?
हा, पेट्रोल गाडी आहे.
टायर वगैरे कसे आहे भाऊ?
टायर वगैरे चांगले आहे, पाचही टायर चांगले आहे, बघून घ्या, ग्रीप वगैरे एकदम. बटन टायर आहे, नवीन बटन टायर.
नवीन आहे का टायर? बटन टायर आहे का?
हो, जिनियन कस्टमरची MH 12मध्ये फर्स्ट owner गाडी आहे, 2014.
MH 12 पुणे आहे का MH 12?
हो, पुण्याची गाडी आहे.
भाऊ, ऑनर वगैरे काय आहे?
फर्स्ट ओनर आहे याची और आपण ऑफर याची 3.30ची ठेवलेली आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण.
लोन होतं?
लोन होतं याच्यावर, 3 लाखचं लोन होतं.
किती भरायचे?
2014ची. काय जे येणार 50-50 हजार डाऊन पेमेंट ते भरायचं.
5-50 हजार.
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपल्याकडे कम बजेटची, जे लोकाला लाखभरच्या आतमध्ये गाडी लागती, हे आहे सेंट्रो, 2010चा मॉडल आहे.
बजेट गाडी राहणार आहे आपल्या सेगमेंटमध्ये.
बजार गाडी राहणार आहे. अगर तुमचं नाव घेऊ कोणी आला तर त्याला एक्स्ट्रा पण आपण डिस्काउंट देणार याच्यामध्ये.
पेट्रोल का डिझेल?
फक्त पेट्रोल आहे.
Pure petrol.
फक्त पेट्रोल, 2010 सेंट्रो.
लोन वगैरे होणार नाही का?
याच्यावर लोन नाही होतं, 10ची गाडी आहे.
कॅश कॅश.
हो, 10ची गाडी आहे.
1 लाख ऑफर दिलेला आहे.
1 लाख ऑफर दिलेला आहे, तुमचं नाव घेऊन कोणी आला त्याला एक्स्ट्रा डिस्काउंट देणार आपण.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपल्याकडे रिट्स. रिट्स आहे, 2012-13ची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये, डॉक्टरची गाडी आहे, डिझेलमध्ये.
पुणे पासिंग.
पुणे पासिंग, MH 12मध्ये गाडी चांगली आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
किती चाललेली हो?
हे चाललेली आहे काय आपने 90-95 हजार के आसपास चाललेली आहे दादा. गाडी एकदम चांगली गाडी.
काय सांगता?
याचे 3.35 सांगता आपण, कमी जास्त होऊन जाईल डिझेलमध्ये.
लोन होतं?
हो, लोन होतं याच 2 लाखचं लोन होतं याच्यावर.
किती भरायचे?
काय 1 लाख रुपये डाऊन पेमेंट येणार.
1 लाख रुपये. परत एक विचारायचं, समोरच्यानं जर त्याचं लोन वगैरे फायनल झालं तर ते किती दिवसात गाडी घरी घेऊन जाऊ शकता?
अगर इकडचे डॉक्युमेंट असले लोकलचे तर एक दिवस नंतर, एक दिवस मध्ये.
एकच दिवस अडवलं.
हा, आणि अगर बाहेरचे डॉक्युमेंट असले, 100 किलोमीटरचा डिस्टन्स असला तर 2 दिवस लागते आपल्याकडे.
हा, 2 ते 3 दिवस. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे आपल्याकडे सेलेरो, 2018चा सेलेरो आहे.
2018 मॉडेल.
हो, फर्स्ट ओनर आहे, ZXI model आहे, टॉप मॉडल आहे, मॅगव्हीलवाला. पेट्रोलमध्ये असतं आहे मॉडल, ZXI, 2018चा मॉडल आहे.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर वगैरे पुरी नवीन आहे, नवीन गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये, टॉप मॉडल आहे, चांगली गाडी आहे.
काय सांगता?
याची सांगता आपण 4.80, कमी जास्त होऊन जाईल बैठकमध्ये.
4.80.
हो, लोन 4 लाखपर्यंत लोन होतं याच्यावर.
लोन होतं? किती द्यायचे मग?
आपल्याला जे बी सौदा ठरला त्याची डाऊन पेमेंट लागेल बस आपल्याला.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. आणि फटफटी बाबाकडे कोणी आला तर परत डिस्काउंट भेटेल.
परत डिस्काउंट तुमच्यासाठी, परत डिस्काउंट.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे 2014ची i20 दादा आपल्याकडे.
i20 कोणतं मॉडेल आहे भाऊ?
हे टॉप मॉडेल आहे, स्पोर्ट, बटन स्टार्ट.
कलर कोणता आहे?
हे रेड कलर आहे,
चेरी रेड आहे.
चेरी रेड कलर आहे, बटन स्टार्ट गाडी आहे, चांगली गाडी आहे, टॉप एंड मॉडेल आहे.
काय सांगता भाऊ?
इसके आपण सांगतो 4.90, कमी जास्त होऊन जाईल
4,90,000.
थोडं.
2000
2014, बटन स्टार्ट, टॉप मॉडल, थोडे बहुत कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये.
ओनर
ओनर सेकंड ओनरमध्ये.
किती चाललेली आहे?
हे गाडी चाललेली आहे, ओरिजिनल चाललेली गाडी आहे, 1 लाखच्या आतमध्ये चाललेली, कंपनी हिस्ट्री येते गाडीची, Service record.
Service record. Next भाऊ.
नेक्स्ट आपल्याकडे XUV मध्ये टाटा सफारी 2015ची MH 20मध्ये, फर्स्ट ओनर.
भाऊ, टाटा सफारीसाठी आपल्याला एवढे मेसेज असतात की टाटा सफारी कुठं असेल तर दाखवा.
हो, स्ट्रॉम.
तर तुमच्याकडे MH 20 आपल्या लोकल छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पासिंग मध्ये गाडी आहे का?
हो, MH 20मध्ये हे गाडी टाटा सफारी स्ट्रॉम आणि उच्च मॉडेल आहे 2015चा, फर्स्ट ओनरमध्ये.
2015 फर्स्ट ओनर मध्ये गाडी.
हो,
हो, कंडिशन कशी आहे?
कंडिशन खूप चांगली कंडिशन आहे. सारे टायर बटन है, AC, sound system, हर चीज चालू है, गुड कंडीशन. वो उसका दरवाज़ा प्रॉब्लम दे रहा है सेट थोड़ा खुलने को, इधर से बता, वो खुलने को वो रबड़ जो है ना गर्मी से चिपक जा रहा दरवाजे का.
हाँ, गाड़ी बहुत सही है भैया. सफारी क्या माइलेज वगैरह क्या रहता है गाड़ी में?
माइलेज वगैरह तो इसका ज़्यादा नहीं निकलता सर, पर अपने चलाने के ऊपर है.
जो भी ये गाड़ी का शौकीन है, जिसका फैन है कोई सफारी का, वो बंदा माइलेज वगैरह देखता नहीं.
यस, माइलेज वगैरह देखता नहीं.
तर भाऊ, काय सांगता?
याची डिटेल तर सांगितली तुम्हाला, 2015, फर्स्ट ओनर, MH 20मध्ये 4,95,000चा आपण ऑफर ठेवलेला आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण.
4,95,000 ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन जाईल.
होऊन जाईल.
लोन होत नाही होतं का?
होतं, 4 लाखपर्यंत, 5 लाखपर्यंत लोन होतं. 2015चा मॉडेल आहे.
अच्छा, म्हणजे बाय चान्स असं बी होऊ शकतं की झिरो डाऊन पेमेंट मध्ये बी गाडी जाऊ शकते.
हो, सिबिल चांगला असला, 700 प्लस सिबिल असला तो फुकटमध्ये डॉक्युमेंट टाकले, गाडी घेऊन जा.
झिरो डाऊन पेमेंट तरी बी मिनिमम समजून घ्या 50-60 हजार भरले की तुम्ही गाडी काढून देऊ शकता.
हो, गाडीचे मालक बनू शकते.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपल्याकडे TUV 2016ची महिंद्रा TUV 2000, हां, MH 12मध्ये, 2016, सेकंड ओनरमध्ये.
MH 12.
हे पण गाडी चांगली आहे, पुरी ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे, टॉप मॉडेल आहे, मॅगव्हीलवाला.
हे 7 सीटर्स असती भाऊ.
7 सीटर.
हो.
काय सांगता भाऊ?
याचे आपण 6.50 सांगता, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण.
6,50,000 बैठकीत कमी होईल. 2016 model,
16 top end model, मॅगव्हीलवाला, ओनर सेकंड ओनरमध्ये.
owner वगैरे? सेकंड ऑनर मध्ये गाडी.
गाडी चांगली आहे, पूर्ण ओरिजिनल ओरिजिनल गाडी.
तर मित्रांनो, तुम्हाला ज्या काही गाड्या आम्ही दाखवतोय, जर तुम्हाला ह्या गाड्याचे फोटो आणि संपूर्ण डिटेल माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. भाऊ, यानंतर